जयाद्रीच्या पर्वतरांगामध्ये हे कडेपठार आपल्या देवाचं हे मूळ स्थान स्वयंभू आहे. शंकर पार्वती हे लिंग रूपामध्ये इथे आहेत. आणि आपण पायऱ्या चढत चढत आता मध्यावर आलेलो आहोत आणि इथून सुद्धा आपल्याला छान असा जेजुरीचा गड सुद्धा दिसतोय. बघा, मी झूम करून दाखवतो आपल्याला. बानुबाई मंदिर गडाच्या या मध्यस्थानी जेजुरी गड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. चला, छान असं आपल्याला पाहायला मिळतंय की मल्हारी मार्तंडांचं गड सुद्धा पाहायला मिळालं आपल्याला, की चोगले परिवारांचा देव दर 3 वर्षांनी येतो. छान असा गोंधळ सुद्धा आपण पाहिलं, गोंधळ जागरण झालं, वाघ्या मुरळीचा नाच सुद्धा झाला आणि त्या ठिकाणी देवाला अभिषेक करून आता त्या नैवेद्य वगैरे दाखवण्यात आलेला आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत तो म्हणजे भगवंताच्या मूळ स्थानावर आलेलो आहोत. इथे पहिली पायरीजवळ आपण आता सगळेजण उभे आहोत आणि आता देव भेटायला चाललेले आहेत. आपले जे कुलदैवत आहेत आपल्या देवाला भेटायला चाललेले आहेत, आपल्या शंभूनाथाला, आपल्या मल्हारी मार्तंडाला, ज्याचं मूळ स्थान इथे जे कडेपठार ज्याला म्हटलं जातं, हे आपल्या जेजुरीच्या दक्षिण साईडला येतं कडेपठार. ज्याला माहीत नाही त्यांनी या व्हिडिओमार्फत जाणून घ्या की कडेपठार म्हणजे काय. तर कडेपठार हा देवाचा, आपल्या भगवंताचा हे मूळ स्थान आहे इथे. आणि इथे शिवपार्वतीचं स्थान आहे, स्वयंभू स्थान आहे. आणि या जयाद्रीच्या पर्वतरांगा आहेत, या जयाद्रीच्या पर्वतरांगामध्ये हे कडेपठार आपल्या देवाचं हे मूळ स्थान स्वयंभू आहे. शंकर पार्वती हे लिंग रूपामध्ये इथे आहेत आणि इथे भगवंताचं जे मुख आहे हे उग्र रूपात आहे आणि ते सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आता आपण ही पहिली पायरी चढणार आहोत. जवळजवळ 800 फूट उंचीवर डोंगरावर आता आपण जाणार आहोत कडेपठारावर. बोला कडेपठार उडव पठार, जवळजवळ येळकोट येळकोट जय मल्हार. जवळजवळ 750 पायऱ्या आता चढून जायचं आहे डोंगरावर. 800 फूट उंचीवर आपल्याला शिवपार्वतीचं रूप पाहायला मिळणार आहे. चला, आपण सर्वजण आता कडेपठारावर निघालेलो आहोत. या ठिकाणी प्रवेशद्वार आहे. कडेपठार प्रसन्न स्वयंभू शिवपार्वतीचं स्थान असलेलं हे कडेपठार जयाद्रीच्या या पर्वतरांगा, या पर्वतरांगावर मूळ स्थान भगवंताचं आहे. आणि आज त्या भगवंताला आता भेटीला चाललेलो आहोत. आणि चोगले परिवारांचे हे देव आता आपल्या मूळ स्थानावर म्हणजे आपल्या मूळ भगवंताला भेटायला चाललेले आहेत. चला, या पायऱ्या, ज्या जुन्या पायऱ्या अजून सुद्धा तशाच आहेत ज्या पाहायला मिळतात आपल्याला. या ठिकाणी सुद्धा भरपूर भाविक जण आता आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला पालखी सुद्धा दिसते. ज्यांना चालता येत नाही त्यांना पालखी स्वरूपात नेलं जातं. जे वृद्ध असतात, ज्यांना चालता येत नाही त्यांना पालखीने सुद्धा या ठिकाणाहून नेलं जातं. चला, आता या जयाद्रीच्या पर्वतरांगा आपण पाहतोय.
आता आपल्या भगवंताला, आपल्या खंडेरायाला, आपल्या मूळ आईबापाला आपण भेटायला चाललेलो आहोत. जय मल्हार सदानंदाचा. चला आपण पायऱ्या चढत चढत आता मध्यावर आलेलो आहोत आणि इथून सुद्धा आपल्याला छान असा जेजुरीचा गड सुद्धा दिसतोय बघा. मी झूम करून दाखवतो आपल्याला. मल्हारी मार्तंडाचा जेजुरी गड इथून आपल्याला स्पष्ट असा दिसतोय, वरून सुद्धा दिसेल, पण या जयाद्रीच्या पर्वतरांगा परत एकदा आपल्याला पाहायला मिळतात. आपण देवाच्या भेटीला आणि देव भेटवणीला चाललेलो आहोत. कुलदैवत जे चोगले परिवारांचं आज थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी अभिषेक झाला, गोंधळ झाला आणि आता कडेपठार या ठिकाणी या 750 पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून आता आपण वरती चाललेलो आहोत. माऊली, कुठून आलात आपण?
पैठण, संभाजीनगर.
पैठणवरनं आलेले आहेत बघा. चला, आपले काही मेंबर्स आता हळूहळू चढतायत. थोडासा दम लागतो, पण मधी मधी आराम करण्यासाठी या शेडसुद्धा दिलेल्या आहेत बघा. ह्या शेड आहेत डोंगरावर, डोंगर माथ्यावर या शेड अशा दिलेल्या आहेत आणि हळूहळू आता आपण वरती चढत आहोत. छान जयाद्रीच्या रांगा तर आपल्याला पाहायला मिळतात, पण नवीन लग्न झालेले जोडपेसुद्धा या ठिकाणी येतात. आपलं नाव काय?
गौरव गायकवाड.
गौरवजी, आपण कुठून आलात?
जालन्यावरनं.
जालन्यावरनं. आणि नवीनच लग्न झालंय का आपलं? बघा, नवीन लग्न झालेला हा जोडपा आपल्या आईबापाला भेटायला चाललेले आहेत. आपल्या मूळ दैवताला, आपल्या कुलदेवतेला भेटण्यासाठी, शिवपार्वतींना भेटण्यासाठी. आता म्हणजे सहपरिवार आलात ना?
हो.
का दोघंच आहात?
आई वडील आहे खाली.
आई वडील सुद्धा आहेत, हळूहळू येत आहेत. कारण का हा डोंगर, जयाद्रीच्या हा डोंगर चढण्यासाठी थोडंसं दम लागतो, पण भगवंताचं नामस्मरण करत करत आपण आता हा डोंगर कधी पार करू हे आपल्याला समजणार सुद्धा नाही आहे. सुंदर असा हा देखावा सुद्धा या ठिकाणाहून दिसतोय आपल्याला. जेजुरी शहर आपल्याला पाहायला मिळतंय आणि पुन्हा एकदा आपल्याला खंडेरायाची ही जेजुरी, हा जेजुरी गड या ठिकाणाहून स्पष्ट असा आपल्याला दिसत आहे. चला, आपले मेंबर्स आता हळूहळू पुढे पुढे सरकत आहेत.
छान असं हे निसर्ग सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा सांगतो, या जयाद्रीच्या पर्वतरांगा आणि आपल्या इकडे असलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, हे सुंदर दृश्य जे निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे ते आपल्याला आज या कडेपठारावर पाहायला मिळतंय. आता थोड्या वेळातच आपण मंदिराकडे पोचणार आहोत. वरच्या साईडला जायचं आहे आपल्याला. चला आपण हळूहळू पुढे पुढे सरकत आहोत. या ठिकाणी आपल्याला बानुबाईचं मंदिर पाहायला मिळतंय बघा. बानुबाई मंदिर गडाच्या या मध्यस्थानी आपल्याला बानुबाईचं छान असं दर्शन होत आहे. आपल्या भगवंताच्या दोन पत्नी mhalsa आणि बानुबाई, आणि छान असं बानुबाई मंदिराचं दर्शन होते आपल्याला. बानुबाईंचं दर्शन करून आता आपण जवळच असलेल्या या कडेपठारावर मंदिराजवळ जात आहोत. बानुबाई मंदिरापासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला भगवंताच्या मंदिराचा कळस सुद्धा दिसायला लागतो. छान असा हा वारा या ठिकाणी सुटलेला आहे. पुन्हा एकदा जेजुरी गाव हे आपल्याला पाहायला मिळतंय आणि हा कडेपठार, जयाद्रीच्या पर्वतरांगा आणि भगवंताचा जो मंदिराचा कळस आहे तो सुद्धा आता दिसायला लागलेला आहे. कडेपठाराच्या जवळजवळ 750-800 पायऱ्या चढत चढत आपण कडेपठार प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. मंदिराच्या या प्रवेशद्वाराजवळ आपण येऊन पोचलेलो आहोत. या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत केलेलं आहे आणि आपल्या चोगले कुटुंबाचा हा देव आता देवाला भेटणार आहे. चोगले कुटुंब परिवार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की चोगले कुटुंबाचं जे कुलदैवत आहे ते आपल्या आता देवाला, आपल्या शिवपार्वतीला, जिथे प्रत्यक्ष देव स्वयंभू रूपामध्ये आहे आणि त्या देवांना भेटण्यासाठी आपलं कुलदैवत हे आलेलं आहे.
कडेपठारावर आपण येऊन पोचलेलो आहोत. या ठिकाणी पूजेच्या साहित्यासाठी सगळे दुकानं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. पठार म्हणजे आपल्याला माहिती असेल की एक सपाट जागा, डोंगरावरून आलेल्या एक सपाट जागा, वरची जी सपाट जागा असते तिला पठार असं म्हटलं जातं. आणि या पठारावर आपल्या भगवंताचं जे स्थान आहे आणि इथे वेगवेगळे मंदिरंसुद्धा आहेत, वेगवेगळ्या देवांची स्थानं आहेत. जसं की इथे वीरभद्र मंदिर जे आपल्याला पाहायला मिळतं आहे. वीरभद्र मंदिर आपण पाहतोय आणि आता सर्वजण आपण आपल्या शिवपार्वती जे स्वयंभू रूपामध्ये आहेत त्यांच्या भेटीस चाललेलो आहोत. भरपूर भाविक आजसुद्धा या कडेपठारावर आपल्या भगवंताला, आपल्या मूळ आईबाबाला भेटण्यासाठी हे सगळे भक्तगण आलेले आहेत. वेगवेगळे स्थानं या ठिकाणी आहेत. या ठिकाणी नागेश्वर स्थानसुद्धा आहे. भगवंताचं हे नागेश्वर स्थान जे आपल्याला पाहायला मिळतंय. Shriram मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे. श्रीरामांचं छान असं दर्शन या ठिकाणी आपल्याला होतंय.
महाराज की
जय
येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. Shriram मंदिराच्या समोर आपली दास्य भक्ती मारुती राया यांचं सुद्धा छान असं दर्शन होत आहे. येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार. चला आपण कडेपठारावर आपलं जे मूळ स्थान आहे भगवंताचं त्या ठिकाणी आलेलो आहोत. हे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. भगवंताचं जे मूळ स्थान आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले भाविक या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. भंडाऱ्याची उधळण या ठिकाणी केली जाते आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपले कूर्म आहेत कासव यांची प्रतिमा दिसते खाली केलेली. आणि इथे सुद्धा जेजुरी गड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. हे दुसरं कैलास आहे भगवंताचं. प्रथम आपण श्री नंदीदेवाचं दर्शन करणार आहोत. छान असं नंदीदेवाचं दर्शन आपल्याला होणार आहे.
भगवंत आणि त्यांचं हे मूळ स्थान शिवपार्वती स्वयंभू लिंग रूपामध्ये या कडेपठारावर आपल्याला आता पाहायला मिळतील. भगवंताचं स्वयंभू स्थान आणि चोगले कुटुंब, आपल्या चोगले परिवारांचं कुलदैवत आपल्या भगवंताला भेटीला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आतमध्ये फोटोग्राफी नाही आहे, व्हिडिओ काढला जात नाही आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा ते पाळलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण आतमध्ये दर्शन करणार आहोत आणि लांबूनच आपण आपल्या शिवाचं दर्शन करणार आहोत, जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते बघा. आपल्या कडेपठारावरील मल्हारी मार्तंडांचं शिवपार्वतीचं आपल्याला दर्शन होत आहे. आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा दुरूनच भगवंताचं हे चित्रण करतोय. स्वयंभू रूपामध्ये, लिंग स्वरूपामध्ये शिवपार्वतीचं हे स्थान, छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. चला आपण सुद्धा आतमध्ये जाऊन आता दर्शन करतोय. मंदिराच्या प्रदक्षिण मार्गावर आपल्याला mhalsa देवीचं सुद्धा दर्शन होतंय. छान असं दर्शन या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे.
नाही म्हणजे
मल्हारांचा हा अश्व घोडा या ठिकाणी आपण पाहतोय.
घोड्यावर, हा घोड्यावर आहे की नाही?
येळकोट येळकोट जय मल्हार. प्रदक्षिणा मार्ग, आपण प्रदक्षिणा मार्गावर आहोत आणि या ठिकाणी असलेले विविध मंदिरं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. चोगले परिवारांचा हे कुलदैवत मगाशी सांगितल्याप्रमाणे दर 3 वर्षांनी आपल्या देवाच्या भेटीला कुलदेवतेला आणावं लागतं, अभिषेक करावं लागतं. आणि या ठिकाणी गोंधळ सुद्धा आपल्याला, गोंधळ, जागरण, वाघ्या मुरलीचा नाच सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर भगवंताला नैवेद्य दाखवून आपण आपल्या कुलदेवतेला भेटीसाठी आपल्या मूळ स्थानावर आणलेलं आहे. मूळ स्थानाचं सुद्धा छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी हे दुसरं कैलास जे या ठिकाणी लिहिलेलं आहे कैलास शिखर, पहिलं आपलं हिमालयात असलेलं कैलास शिखर आणि हे आपल्याला जेजुरीचं हे दुसरं कैलास आपल्याला पाहायला मिळालं. आणि आपण सुद्धा छान असं सर्वांनी दर्शन केलं आपल्या व्हिडिओमार्फत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. सर्वांना या व्हिडिओमध्ये जाता जाता एकच विनंती आहे की कमेंट्स करा की जेजुरी पाहिली नसाल तर जरूर या, आपल्या मूळ स्थानावर या, या स्वयंभू शिवपार्वती मातेचं दर्शन करा. कडेपठारावर या. कडेपठार बहुतेक जण जेजुरी गडावर येतात पण कडेपठारावर येत नाही. वृद्धांना येतानाही आलं तर खाली पालखी सुद्धा आहे, पालखीने येता येतं किंवा खालून सुद्धा दर्शन करू शकता. पण छान असं निसर्ग या ठिकाणी जयाद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला मल्हारी मार्तंडाचा, खंडोबरायाचा, येळकोट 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 येळकोट, कडेपठार.